नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विम्यासंबंधित एक खूपच महत्त्वाची माहिती आहे. मराठवाड्यासाठी एकोणीसशे अडुसष्ट कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झालेली आहे आणि इतरही एकोणतीस जिल्ह्यांसाठी किती विमा भरपाई मंजूर झालेली आहे, किती वाटप झालेली आहे, किती वाटप व्हायची बाकी आहे, या सविस्तर गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, मराठवाड्यासाठी एकोणीसशे अडुसष्ट कोटी रुपये विमा भरपाई मंजूर, जिल्हानिहाय माहिती. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील मराठवाड्यासाठी पीक नुकसानीपोटी आठ जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना विमा भरपाई मंजूर झाली आहे. याआधी पीक विम्याची तीस एप्रिलपर्यंत एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपये भरपाई मंजूर झालेली असून त्यापैकी एक हजार सहाशे सदुसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर उरलेले तीनशे एक कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. नुकसान भरपाईसाठी पात्र मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झालेली आहे. यापैकी नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली, तर इतर जिल्ह्यांमध्ये केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जिल्हानिहाय माहिती बघणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून पंच्याऐंशी कोटी सोळा लाख रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत चौऱ्याऐंशी कोटी पंचावन्न लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये भरपाई मंजूर झालेली आहे. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत एकशे आठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले, तर एकूण नव्वद कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत दोनशे बारा कोटी रुपये खात्यात आले, तर सत्तर कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर आहे मित्रांनो लातूर जिल्हा. शेतकऱ्यांना दोनशे सत्तावीस कोटींची भरपाई मंजूर झालेली आहे. त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात सर्व रक्कम जमा करण्यात आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यात दोनशे एकतीस कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झालेली असून त्यापैकी दोनशे बारा कोटी रुपये तीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांना देण्यात आले, तर एकोणीस कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून एकशे तीन कोटी आणि अग्रिम भरपाईचे दोनशे अठ्ठावन्न कोटी असे एकूण तीनशे एकसष्ट कोटी रुपयांची भरपाई मंजूर झालेली आहे.
त्यापैकी तीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात दोनशे चोपन्न कोटी रुपये जमा करण्यात आलेले असून एकशे सात कोटी रुपये जमा करण्याचे काम नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरू आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, परभणी जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून एकशे तीन कोटी रुपये आणि अग्रिम भरपाईचे दोनशे नव्याण्णव कोटी रुपये असे एकूण चारशे दोन कोटी रुपये भरपाई मंजूर आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास सर्व रक्कम जमा झालेली आहे. त्यानंतर आहे मित्रांनो हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून सत्तावीस कोटी आणि अग्रिम भरपाईचे एकशे चोपन्न कोटी रुपये मंजूर आहे. त्यापैकी एकशे सहासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर उरलेली रक्कम जमा करण्याचे काम सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, दोन हजार चोवीस मधील जो खरीप हंगाम होता त्यामध्ये पीक विम्याची जी भरपाई होती ती एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात तीस एप्रिलपर्यंत विमा कंपन्यांनी दोन हजार पाचशे शेहेचाळीस कोटी रुपये जमा केलेले आहेत, तर अजून सातशे एकोणीस कोटी रुपये जमा करण्याचे काम इतर एकोणतीस जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. ठीक आहे. हे जे पैसे आहे मित्रांनो, हे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बारा मे पर्यंत जमा करण्याचे आदेश सरकारने तसे दिलेले आहेत. ठीक आहे, त्याआधीही जमा होऊ शकतात. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो पीक विम्यासंबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.